स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांचा प्रचाराचा शेवटचा दिवस, जिल्हा परिषदच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुका खरं तर उद्याच्याला होत असताना आज शेवटच्या दिवशी प्रचाराचे रणधुमाळी. आता आपण सांगोल्यामध्ये सांगोल्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख आपल्यासोबत आहेत. कशी धावपळ होते, कशी बघता या निवडणुकीकडे, कसं बघता आपण?
खरं तर स्वर्गीय आबासाहेबांच्या काळामध्ये निवडणुका ह्या विचारावरती आणि निष्ठेवरती व्हायच्या, विकासाच्या मुद्द्यावरती व्हायच्या. आज या राज्यामधले आणि आमच्या विशेष करून आमच्या तालुक्यामध्ये कॉन्ट्रॅक्टर लॉबी ही निवडणुकीमध्ये उतरलेली आहे आणि ही निवडणूक ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी चालू आहे. पण निश्चितपणे जनता ही सुज्ञ आहे आणि जनशक्तीचा विजय होईल.
तर माजी आमदार शहाजी बापूंनी काही शेतकऱ्यामुळे टीका केल्यात, कसं उत्तर द्यायला?
खरं तर हा एका त्या उमेदवाराचा अवमान नसून शेतकऱ्याच्या पोराचा अवमान आहे आणि तमाम महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांचा अवमान शिंदे गटाच्या माजी आमदारांनी केला आहे. हे खरं तर क्लेशदायक आहे. एखाद्या पोराचा अवमान करून तुरुंगात टाकायची भाषा या तालुक्यात कदापि रुचणारी नाही. जनता त्यांना त्यांच्या 7 तारखेला त्यांचं उत्तर त्यांना मिळेल. पण तुम्ही शेतकऱ्यावरती गोरगरिबावरती अन्याय करण्याची भाषा करत असाल तर आमच्याकडे तुम्ही आणलेल्या विकास निधीच्या 4.5-7 हजार कोटी काहीतरी तुम्ही सांगता सभेमधून, तर त्याचे ढिगभर पुरावेत, गाडीभर पुरावेत आणि ते लवकरच आम्ही बाहेर काढू. प्रशासन ठरवल, मग राज्यकर्ते शासन जे आहे त्यांना पुरावे दिल्यानंतर शासन ठरवेल कुणाला तुम्ही तुरुंगात टाकणार. लवकरच आम्ही त्या सगळ्या पुराव्यासहित बाहेर काढू आम्ही.
दीपक आबा आणि तुम्ही एकत्र आलात, साधारण कसं यश बघताय याच्याकडे तुम्ही?
आमचं उद्देश हा 21-0चा आहे. 7 जिल्हा परिषद आणि 14 पंचायत समिती गणामध्ये निवडणूक लढवत असताना 21-0 अशी निवडणूक होईल अशी आम्हाला अपेक्षित आहे. पण जी परंपरेने 50 वर्षाची शेतकरी कामगार पक्षाची पंचायत समितीवरती सत्ता आहे, त्याच पद्धतीनं आज आम्ही येणाऱ्या 9 तारखेला या पंचायत समितीवरती शेकापचा लाल बावटा आणि दीपक आबांचा झेंडा फडकवल्याशिवाय राहणार नाही.
झेंडा फडकतात, लवकरात लवकर पुरावे बाहेर काढू, पुढचं प्रशासन ठरवल. हेच होतं डॉक्टर बाबासाहेब देशमुखांचं शहाजी बापूंना प्रत्युत्तर. सांगोल्यातून जगजीत डांगे, LS Marathi.